मित्रांनो, 30 डिसेंबर 2024 वर्षाची शेवटची सोमवती अमावस्या, हा सोपा उपाय करा. नवीन वर्षात राहू केतूचा त्रास तुमच्यावर, तुमच्या घरावर, तुमच्या परिवारावर होणार नाही. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच 2024 हे वर्ष संपेल आणि नवीन वर्ष 2025 सुरू होईल. आणि आपल्या प्रत्येकाला वाटतं की नवीन वर्षात आपल्यावर कोणती समस्या, संकट, अडचण, दुःख, दरिद्री, गरिबी येऊ नये. आपलं हे 2024 वर्ष कसंही गेलं असेल, चांगले वाईट कसंही, पण आपल्याला असं वाटतं की याच्यापेक्षा चांगलंच पुढचं वर्ष, नवीन वर्ष, येणारं वर्ष असायला पाहिजे, शुभ फळ देणारं असायला पाहिजे, सुख समृद्धीने भरलेलं असायला पाहिजे, असं प्रत्येकाला वाटतं. तर त्यासाठीच जेव्हा आपलं हे वर्ष संपेल तेव्हा अमावस्या आलेली आहे. ही अमावस्या 30 तारखेला आहे, 30 डिसेंबर 2024. तर या दिवशी तुम्ही काही उपाय करून तुमच्या घरावरची छाया असेल, वाईट शक्ती असेल, राहू केतूचा वास असेल, नकारात्मकता असेल, ती काढून टाकू शकतात. आणि अगदी सोपा उपाय आहे हा. आम्ही तुम्हाला 3 गोष्टी सांगणार आहे. या 3 गोष्टी तुम्ही अमावस्याच्या दिवशी म्हणजे 30 डिसेंबरच्या दिवशी करायच्या आहे. याने तुमच्या घरावरील सगळी समस्या निघून जाईल आणि येणारं नवीन वर्ष सुखात, समृद्धीमध्ये, भरभराटीमध्ये, आनंदात जाणार आहे. तर हे उपाय करण्यासाठी तुम्हाला 3 गोष्टी करायच्या आहे. पहिली गोष्ट ती म्हणजे तुम्ही दुपारच्या वेळेस सकाळी जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा एक चपाती घ्यायची आहे. चपाती ही पहिली चपाती असली पाहिजे, जी आपण आधी करू, पहिली चपाती असली पाहिजे. ती चपाती घ्यायची आहे आणि आपल्या घरावरून म्हणजे घराच्या बाहेर जाऊन आपल्या घरावरून मुख्य दारावरून ती ओवाळून घ्यायची 7 वेळेस आणि ती चपाती कुत्र्याला किंवा गाईला खाऊ घालायची आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय आहे, एक नारळ आणायचं, पूजेचे नारळ. ते नारळ आपल्या मुख्य दारावरून, आपल्या घरावरून 7 वेळेस ओवाळून घ्यायचं आणि ते नारळ कुठेही पाण्यात विसर्जन करायचं, तलावात, समुद्रात, नदीमध्ये किंवा एखादी झाड असेल तर झाडाच्या खाली ठेवून द्यायचं किंवा 4 रस्ते असतील तिथे ठेवून द्यायचं. शक्यतो पाण्यात विसर्जन केलं तर अतिउत्तम. आणि तिसरा उपाय आहे तो म्हणजे 11 रुपये दक्षिणा घ्यायची आणि ते 11 रुपये सुद्धा आपल्या मुख्य दारावरून 7 वेळेस ओवाळून घ्यायचं आणि एखाद्या गरीब व्यक्तीला ते 11 रुपये दान करायचे. ह्या तिघी उपायांनी तुमच्या घरावरील जी पण संकटं, जी पण समस्या, दुःख, अडचणी, दरिद्री, गरिबी असतील, नकारात्मकता असेल, राहू केतूचा वास असेल, ते सगळं निघून जाईल आणि येणारं नवीन वर्ष आनंदात, सुखात, भरभराट, समृद्धीमध्ये जाईल. आणि हे तिघी उपाय करा, अगदी सोपे उपाय आहे. चपाती करून घरावरून ओवाळून कुत्र्याला किंवा गाईला द्यायची, नारळ ओवाळून पाण्यात विसर्जन करायचा, 11 रुपये ओवाळून गरीब व्यक्तीला दान करून द्यायचं.
नक्की करा. फायदा नक्की होईल, लाभ नक्की होईल, सकारात्मकता तुमच्या घरात नक्की येईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.